खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
खटाव येथे 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. खटाव ग्रामपंचायत कार्यालय येथे लोकनियुक्त सरपंच रावसाहेब बेडगे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. सोमेश्वर विद्यालय खटाव या ठिकाणी खटावचे पोलीस पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले.
खटाव ग्रामपंचायत येथे स्वातंत्र्य दिनाच्या वतीनं पहिली ते आठवीपर्यंत विद्यार्थ्यांना बक्षिसाचं वितरण करण्यात आलं. खटावचे सरपंच रावसाहेब बडगे, ग्रामपंचायतचे माजी सदस्य रामचंद्र घोरपडे यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. सत्कारामुळे विद्यार्थ्यांचा मनोबल वाढवण्यास मदत होईल असे मनोगत रामचंद्र घोरपडे यांनी व्यक्त केलं. गावात ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी विद्यार्थ्यांकडून झांज पथक व लेझिमचे सादरीकरण करण्यात आलं. यावेळी गावातील ग्रामस्थ, जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, सोमेश्वर विद्यालयातील सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, ग्रामपंचायत कार्यालयातील सर्व सदस्य, कर्मचारी, ग्रामसेवक संजय गायकवाड यांच्यासह ज्येष्ठ व प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी खटावहून प्रशांत बनसोडे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.